नमस्कार, Ethical Education System SunEdge Care Private Limited या कंपनीसाठी मी गेले अडीच वर्ष झाले काम करत आहे. आज सनएज हेल्थ प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट मुंबई या ठिकाणी आलेला आहे. तर या मॅडमला आपण सनएजचे प्रोडक्ट रिकमेंड केले होते, तर त्यांच्याच तोंडी आपण ऐकूया की त्यांना याचा काय फायदा झाला आहे. नमस्ते मॅडम, नाव आपलं मॅडम?
नमस्ते. अंजना भगवान धेंडे, नीलगगन अपार्टमेंट, सेक्टर सहा, कामोठे.
राहायला कोणत्या ठिकाणी? बरोबर. तर आता हे प्रोडक्ट घेण्या अगोदर तुम्हाला आरोग्याच्या कोणत्या समस्या होत्या?
मला फिट आणि लूज मोशनचा प्रॉब्लेम होता.
म्हणजे मायग्रेन सारखा होता.
हो,
याच्यावर डॉक्टर औषध उपचार घेतला होता, मग त्याच्यातून किती तुम्हाला रिझल्ट मिळाला होता
घेतले. आम्हाला पंचवीस टक्केचा रिझल्ट मिळाला.
आणि तो किती काळ टिकायचा?
तो फक्त दहा ते पंधरा मिनिटात चालायचा.
म्हणजे आहे तसंच पुन्हा रेग्युलर व्हायचं.
आहे तसंच.
आणि तुम्हाला कोणते प्रोडक्ट आणि कुणाच्या माध्यमातून मिळाले?
आमचे सर विजय सर यांच्या थ्रू मिळाले.
हा,
नारी अकाई सोना नारी.
नारीप्रिया. हे किती दिवस तुम्ही घेतले?
हे मी तीन महिना यूज करते कंपल्सरी.
सरांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार घेतले. तर तुम्हाला जो प्रॉब्लेम होता त्याच्यातून किती दिवसात तुम्हाला आराम पडायला सुरुवात झाली?
मला पंधरा दिवसात रिझल्ट मिळाला.
आता तुम्हाला जी मायग्रेनची समस्या होती, वेळोवेळी चक्कर येणं म्हणजे फार डेंजरस असतं, कधी माणूस असेल नसेल तर ते आरोग्यासाठी खूप हानिकारक होतं. तर ते बंद झाल्या किती दिवस झाले पूर्णपणे?
तीन महिने झाले मी टॅबलेट वगैरे काहीच घेत नाही.
आणि तुम्हाला वेळोवेळी लूज मोशनची शिकायत होती, त्यातून
लूज मोशन खाल्लं की म्हणजे असं मी बाथरूमला सारखे जात होते, मला पचनच होत नसायचं.
म्हणजे तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टम सुद्धा प्रभावित झालं होतं. आणि हे सनएज